Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारतीय संस्कृती उत्सवमध्ये भारत विकास संगम तर्फे एकोणतीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान प्रकृतीनगर सेडम जिल्हा कलबुर्गी कर्नाटक येथे होणार आहे. अशोक टांगसाले आणि काशीनाथ भदगुणकी यांनी याबद्दल पत्रकार परिषदेत माहिती दिली. तसेच कार्यक्रमात सुधा मूर्ती, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, गोभक्त गोपाळभाई, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भारतरत्न सचिन तेंडुलकर, औद्योजक वैद्य हितेश, पंचगव्य चिकित्सक डॉक्टर डी पी रमेश, शिक्षक माधव रेड्डी, भारत विकास संगमचे संस्थापक के एन गोविंदाचार्य, संरक्षक बसवराज पाटील असे अनेक तज्ज्ञ मार्गदर्शन करणार असल्याचे अशोक टांगसाले यांनी सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेला काशीनाथ भदगुणकी उपस्थित होते.
सुद्धा उत्तर प्रदेश आणि त्याच्या अगोदर कलबुर्गी आणि आता नंतर कलबुर्गी सर्वांना व्हावी यासाठी आदरणीय बोलतो.
सातवा नमस्कार. सातवा भारतीय संस्कृती उत्सव एकोणतीस नोव्हेंबर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा फरवरी दोन हजार पंचवीस या काळामध्ये प्रगती नगर शहर गुलबर्गा जिल्हा कर्नाटक. हा कार्यक्रम घेण्यामागचा हेतू असा आहे, सध्याची आपली काळाची गरज, वेळेची गरज अशी आहे की आपल्याला प्रकृतीमध्ये जावं आवश्यक आहे. म्हणून या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की प्रकृतीशिवाय मानवाचं अस्तित्व असंभव आहे, म्हणून प्रकृती सांभाळा. दुसरी गोष्ट, गाव ही आईची कूस आहे, ती कूस सांभाळणं आवश्यक आहे. Mother thinks villages are lack of mother.